बस आमच्या हक्काची.
आम्ही 7:30ला येतो, 11:45ला आमची शाळेची सुट्टी होते. आम्ही 12 वाजतापासून इथे 4-4 वाजतला बसून राहतो. आमची बस नाही लावून देत. आम्ही विचारायला जातो, चिडून सांगतात, चांगले नाही सांगत आम्हाला. बसेस तुमच्या आम्ही तिकडून नाही पाठवत, इकडून नाही पाठवत, आम्ही कसं करणार आहोत म्हणतात. आम्हाला का मागणी आहे का आम्हाला तुम्ही 12ची फक्त बस लावून द्या मागणी आहे.
आणि लिफ्ट मागून जायचं
हो, 12ला तरी आम्ही लावून द्या म्हणून चला, तरी पण 12:30ला आम्हाला लावून पण नाही देत ना. आता आम्ही 3-3, 4-4 वाजेतल्या बस स्टॉपवर राहतो. छानची बस लागत होती, मग लिफ्ट म्हणजे मागून असे सांगितलं, म्हणजे लिफ्टनं जा म्हटले, तर आम्ही म्हणलं आम्ही लिफ्टनं कसे जाऊ, मुलींची जात आहे आमची. हा, आम्ही सगळी मुली कसं करणार आहोत? आम्हाला एक बस सुशीपर्यंत तरी लावून द्या म्हटलं, तरी पण नाही लावून देत, लिफ्ट मागून जा म्हणे. आम्ही यासाठी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो, रिपोर्ट दिलो का आम्हाला येत नाही, लिफ्टला जाऊ म्हणत आहे म्हणून सगळ्या. तर मग तिच्या आम्ही सांगितले यांना का बसेस लावून द्या वगैरे म्हणून, तरी पण आम्हाला बसेस लावून देतच नाही आहे. मध्ये पुन्हा पॅसेंजर गेले, पण शाळेच्या मुली आम्ही 3च्या वाजता 3:30च्या बसला गेलो.
आज पहिले सांगितले होते की 11:45 वाजता आमची स्कूल सुटते. त्यांनी सांगितले होते की 12ची बस आहे आधी. आता सांगतात की 12, 12:30ला लागते बस. ते बस 12:30ला लागते म्हणून असं सांगतात की गडचिरोली डेपोपर्यंत आली आहे, पण त्यातून असंही माहीत नाही राहत की आम्हाला का म्हणजे येतच आहे अशी किती, म्हणजे सांगतही नाही की येणार आहे की नाही येणार आहे. असं टाईम होतपर्यंत 3 वाजता घरी जातले. असं सांगून तरी द्यावा की बस आहे की नाही आहे या टायमाला, आणि आम्हाला आमची बस लावून पाहिजे.
तू कुठल्या गावावरून येते?
मी कांतापेठ.
आम्ही कांतापेठचे आहेत. जाणाऱ्या मार्ग पोंभुर्णा बस आमची लागत नाही. आम्ही 7 वाजता येते रोज शाळेत आणि 12ची बस लागत नाही आमची. आम्ही 3-4 वाजेपर्यंत इथे राहतो बस स्टॉपवर बसून. सांगत पण नाही का बस लागणार आहे की नाही. आणि तसेच 4 वाजून जाते, घरी जात नाही, 4 वाजतात.